नमस्कार, Rani's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचे गुलाबजाम. त्यासाठी आपल्याला लागणार आहे साहित्य. हा खवा आहे, हा पावशेर खवा आहे, एक वाटी गव्हाचं पीठ आहे. आपल्याला हे जसं लागेल तसं वापरायचं आहे. वेलची पावडर, एक मोठी वाटी साखर, एक एक चमचा भर तूप आणि हे थोडंसं पनीर आहे. आपण आता सगळ्यात आधी पाक बनवून घेऊयात गुलाबजामसाठी. मी हे एक वाटी साखर घेतली आहे, तेवढंच आपण पाणी घेणार आहोत. गुलाबजामचा पाक हा घट्ट नसतो फारसा, पातळच असतो. अगदी पाच ते दहा मिनिटात तयार होतो. पाक एकीकडे तयार होतोय तोपर्यंत आपण हे गव्हाचं पीठ आपल्याला भाजून घ्यायचंय. त्यासाठी मी हे तूप घेतेय एक चमचा आणि त्यात हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचंय. गव्हाचं पीठ हे चिकट असतं, भाजून घेतल्यानंतर त्याचा चिकटपणा कमी होतो, म्हणून हे आपल्याला पाच मिनिटं भाजून घ्यायचंय. हे बघा, आपण हे पीठ पाच मिनिटं भाजलेले आहे. तर या पिठाचा रंग बदललेला आहे. आपण हे पीठ आता काढून घेऊयात. हे बघा, पाच मिनिटं आपण हे उकळून घेतलेला आहे हा पाक. अगदी थोडासा चिकट होईपर्यंतच करायचा आहे आपल्याला, जास्त नाही, अगदी एक तारी वगैरे असा नाही करायचा आहे. अजून दोन तीन मिनिटं आपण ह्याला उकळून देऊ. आपला पाक तयार होतोय तोपर्यंत आपण गुलाबजाम बनवायची तयारी करूया. मी खवा घेतलाय, त्यात मी हे पनीर टाकतेय. पनीर कशासाठी टाकायचं तर पनीर टाकल्यानंतर ना गुलाबजामचा पाक आतपर्यंत मुरला जातो, म्हणून त्यासाठी पनीर टाकायचे आपल्याला. आणि आत लागेल तसं पीठ टाकायचे आपल्याला आणि हे मळून घ्यायचे. आता आपला पाक तयार झालेला आहे. आपण त्यात ही वेलची पावडर टाकून घेऊ आणि गॅस बंद करून पाक थंड होण्यासाठी ठेवू. आपल्याला गुलाबजाम अगदीच गरम पाकात नाही टाकायचे आणि अगदीच थंड पाकही नकोय, कोमट पाहिजे. तर आपण हे बंद करूयात. गुलाबजामचं मळून घेऊयात. मी लागल तसं गव्हाचं पीठ घेतेय.
हे बघा, गव्हाचं पीठ घालून हे आपलं पीठ बऱ्यापैकी तयार झालेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, हे पीठ थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचे. मिक्सरला फिरवल्याने ते चांगलं एकजीव होतं आणि मग असा गोळा केल्यानंतर ना त्याला अजिबात चिरा पडत नाहीत, म्हणून हे पीठ आपण मिक्सरला फिरवून घेणार आहोत. थोडं थोडं टाकून फिरवायचं. हो का, आपलं सगळं पीठ आता मिक्सरला फिरवून झालेलं आहे. मी पावशेर खव्याला एक वाटी पीठ अंदाजे घेतलं होतं, पण ते पूर्ण आपण त्यात बसलेलं आहे. आता हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचंय. हे बघा, पेढ्यासारखं अगदी मऊ लुसलुशीत पीठ झालेलं आहे. आता हे आपण चांगलं मळून घेऊ आणि याचे गुलाबजाम करून घेऊ. हे बघा, आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण गुलाबजाम करून घेऊयात. असे छोट्या छोट्या आकाराचे गोळे करून घ्यायचे आहेत. हे बघा, आपले सगळे गुलाबजाम आता बनवून झालेत. आपल्याला आता हे तळून घ्यायचे आहेत. एक पावशेर खव्यात जवळजवळ तीस ते पस्तीस गुलाबजाम झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊयात. तर आता आपण गुलाबजाम तळून घेऊयात. गुलाबजाम तळण्यासाठी आपल्याला तेल अगदीच कडकडीत गरम नाही करायचे आणि बारीक गॅसवरती आपल्याला हे तळायचे आहेत. हे बघा, चांगले चार ते पाच मिनिटं लागलेले आहेत आपल्याला हे गुलाबजाम बारीक गॅसवरती तळायला. आता आपण हे काढून घेऊयात. आता आपले गुलाबजाम तळून झालेले आहेत. आपण ते पाकात सोडून घेऊयात. पाकात टाकल्यानंतर चार ते पाच तासांनी आपले गुलाबजाम चांगले मुरतात. तर आपले हे गुलाबजाम तयार आहेत.